श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 9 ऑगस्ट वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा तिथी दर महिन्याला येत असते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखत असतो आणि या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा सेवा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, परंतु प्रत्येक महिन्यात आपल्याला ते शक्य नसेल तर किमान श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तरी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची सेवा उपासना करावी की ज्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल. आणि या श्रावण नारळी पौर्णिमेचा प्रारंभ 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून या वर्षी श्रावण पौर्णिमा ही आपल्याला शनिवारी म्हणजे 9 ऑगस्टला साजरी करायची आहे आणि याच दिवशी रक्षाबंधन हा सण देखील आपल्याला साजरा करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याने पाहिलेली तिथी जी असते तर ती गृहीत धरली जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी हा जो सण आहे तर तो साजरा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार सत्यनारायणाला हा दिवस समर्पित असतो. या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला सुद्धा खूप अतिशय महत्त्व आहे. या श्रावण पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. त्याचबरोबर भाऊ सुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचं वचन तिला देत असतो. यावर्षी श्रावण पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे. यासोबतच सिंह राशीमध्ये आणि बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मी नारायण योग सुद्धा तयार होत आहे आणि या शुभ योगामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचे पूजा सेवा उपासना केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर्य नांदत असते. धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली सेवा सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल आणि 7 पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती देखील नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची, अगदी कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि घरात पैसा यायला सुरुवात होईल. कर्ज फिटेल, पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, नंतर त्या ठेवलेल्या वस्तूचं काय करायचं आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या श्रावण पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री महिला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती भक्तांना कृपा आशीर्वाद देण्यासाठी भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, आराधना करतो ती त्यांना धन, धान्य, समृद्धी, सुख प्रदान करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. बघा, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे पैसा. पैसा कमवण्यासाठीच आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत करत असतो. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आपण माता लक्ष्मीच्या मागे धावत असतो पैसा कमवण्यासाठी, आपण धडपड करत असतो, राब राब राबत असतो, परंतु तरी सुद्धा आपल्याला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी, चणचण, उणीव आपल्याला भासत असते. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही आणि म्हणून माता लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहावी, नेहमी तिचा आशीर्वाद आपल्यावरती असावा. लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर स्वरूपामध्ये नांदावी यासाठी बरेच जण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतात. त्यांना जी काही थोडीफार सेवा जमेल तेवढी सेवा ती मनोभावे करतात, तर या दिवशी करत असतात.
जे लोक दर पौर्णिमेला घरामध्ये भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करतात त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या उद्भवत नाही. घर ते घर, त्या घरातील वास्तू, त्या घरातील माणसं सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जर तो तुम्ही उद्या नारळी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हा स्थिर स्वरूपामध्ये नांदेल. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा कमवणं हे खूप सोपी गोष्ट आहे, परंतु तो टिकून ठेवणं, सांभाळून ठेवणं ही गोष्ट तितकीच अवघड आणि महत्त्वाची आहे. म्हणून हे उपाय जे असतात तर ते आपल्याला विशेष तिथीवरती करायचे असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो असतो तर तो तो आपल्या घराचं केंद्रबिंदू सर्वस्व असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, माता लक्ष्मी आणि अलक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये यश, सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य हे देखील येत असतं आणि तिथूनच दरिद्रता, गरिबी, अलक्ष्मी सुद्धा येत असते. आणि हे सर्वस्वी आपल्यावरती आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती अशा कोणत्या वस्तू ठेवाव्या की जेणेकरून आपल्या घरात असणारी अलक्ष्मी, इडापिडा, गरिबी, नकारात्मक ऊर्जा, दरिद्रता ही आपल्या घरातून काढता पाय घेईल आणि घरातून आपल्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यामुळे हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येकासाठी अतिशय खूप महत्त्वाचा असणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत सुद्धा असतात, परंतु आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो बघा. आणि याच गोष्टीचा परिणाम जो आहे तर तो आपल्याला आयुष्यभर भोगावा लागत असतो. आणि मग काय होतं की आपल्या घरामध्ये हळूहळू आर्थिक टंचाई जी आहे तर ती यायला सुरुवात होत असते. पैशाच्या अडचणी येऊ लागतात, घरामध्ये भांडणे, क्लेश, वादविवाद व्हायला सुरुवात होते. घराला नजर दोष लागतो किंवा घरामध्ये आजारपण वाढत वाढत आलेला वाढत असतं. आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते त्यावेळी आपण त्याचा दोष जो आहे तर तो इतर लोकांना देत असतो की याची नजर माझ्या कुटुंबाला, घराला लागली असेल का, किंवा माझं नसीबच का खराब आहे ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये या सर्व अडचणी, समस्या येत आहे. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. आपल्या घराची, मुलांची, पतीची, कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आपलं नशीब जे आहे तर ते हळूहळू चमकायला सुरुवात होते आणि आपलं नशीब जे आहे, भाग्य जे आहे तर ते देखील बदलून जात असतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी शनिवारच्या दिवशी रक्षाबंधन आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि यानंतर भगवान सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. यालाच अर्घ्य देणं असं देखील म्हटलं जातं. सूर्यदेवांना जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ झाडून काढायचं आहे. आता झाडताना तुम्हाला बघा, जी आपली शेवटची रूम असते तिथून झाडू मारत मारत तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वाराजवळ आणायचं आहे आणि तो कचरा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातून तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि तो तुम्हाला बाहेर फेकून द्यायचा आहे. प्रत्येक फक्त पौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार प्रत्येक दिवशी जेव्हा आपण आपलं घर झाडतो त्यावेळी याच पद्धतीने ते झाडून काढावं. यामुळे घरात असणारी अलक्ष्मी, गरिबी, दरिद्रता ही घरातून बाहेर निघून जाते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचंच पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे, सोबतच तुम्हाला थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि हे जे पाणी आहे तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, दरवाजावरती बाहेरून शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक जण पौर्णिमेला, गुरुवारी, शनिवारी, अमावस्येला हळदीचं लेपन जे आहे तर ते करत असतो. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय खूप प्रिय आहे. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्यावेळी देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून घाला, नसेल तर मग तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि असा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड येते तिथे तुम्हाला हा दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर त्याचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला दोन स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढताना मधले तुम्हाला 4 डॉट जे आहेत तर ते द्यायचे आहे. साईडने 2-2 लाईन ओढायचे आहे. त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण मानलं जात नाही. यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध 8 बोटं जे आहेत तर ती ओढून घ्यायची आहे. म्हणजेच अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध काढायचं आहे. फक्त कुंकवाचे 8 टिंबे जे आहेत तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध द्यायची आहे आणि हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मी केवळ संपत्ती देणारी नाही, तर धैर्य, बुद्धी, यश आणि प्रजनन क्षमता देणारी आहे. जीवनाच्या प्रत्येक पैलूचा आशीर्वाद देण्यासाठी ती 8 दिव्य स्वरूपामध्ये प्रगट होते, ज्यांना एकत्रितपणे अष्टलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. ही पवित्र रूपे परिपूर्ण जीवनासाठी आवश्यक असलेल्या 8 प्रकारच्या संपत्तीचे प्रतीक आहे आणि म्हणूनच अष्ट म्हणजे 8 आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून पहिला टिंबा दिल्यानंतर तुम्हाला अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरा टिंबा दिल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर गजलक्ष्मी, संतान लक्ष्मी, विजयालक्ष्मी, विराल लक्ष्मी, विरल लक्ष्मी, विद्यालक्ष्मी अशी तुम्हाला 8 नावं घेऊन 8 टिंब जी आहे तर ती उंबरठ्याच्या मधोमध द्यायची आहे. यानंतर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता अष्टलक्ष्मीचं स्मरण करून तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला तुमचा जो मुख्य प्रवेश द्वार आहे त्या द्वारावरती तुम्हाला एक स्वस्तिक देखील काढायचा आहे. स्वस्तिकच्या खाली तुम्हाला श्रीम हा शब्द लिहायचा आहे किंवा श्रीम लिहायचं कारण म्हणजे लक्ष्मी सरस्वती म्हणून श्री हा जो शब्द आहे तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजेच मुख्य दरवाजाच्या पुढल्या साईडने तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्याखाली श्री लिहायचा आहे आणि त्याच मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला साईडला तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. मंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेवांचा आहे. हा दिवस त्यांना समर्पित आहे म्हणून हा मंत्र त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला आवर्जून लिहायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला आता प्लेट तुम्ही कोणतीही घेऊ शकता, जसं की तांब्याची, पितळेची किंवा स्टीलची. त्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हरभरा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि गूळ ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे, डाव्या साईडला, उजव्या साईडला जिथे कुठे तुम्हाला ठेवायला जागा असेल, जिथे ठेवणं शक्य असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. दुपारी 12 वाजल्यानंतर तिथून ती प्लेट उचलून घ्यायची आणि ती चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो, कारण गाईला देवी माता लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. जेव्हा गाय हा गूळ आणि हरभरा डाळ खाते त्यावेळी 33 कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, कपड्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा, घट्ट त्याला गाठ बांधायची आणि ही एक छोटीशी पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे कुठे बांधायला ठेवायला जागा असेल टांगायला तर तिथे तुम्हाला टांगून द्यायची आहे. तुरटी जी आहे तर ती आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, परंतु तुरटी ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करून घेण्याचं आणि नकारात्मक ऊर्जेला दूर करण्यासाठी काम करत असते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुरटीचा खडा जर लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी, नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण स्वतः घरातून बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर तिथली जागा सुद्धा चांगली नसते आणि ज्यावेळी आपण घरामध्ये येतो ती नकारात्मक ऊर्जा आपल्या सोबतच आपल्या घरामध्ये येत असते आणि आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होत असते. कधी कधी आपल्या स्वतःमध्ये सुद्धा अनेक बदल होत असतात, जसं की आपला स्वभाव खूप चांगला असतो परंतु अचानकपणे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आल्यानंतर आपण स्वतः रागराग करतो, चिडचिड करतो किंवा एखाद्या वेळी आपल्याला एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन येतं. परंतु अशी त्रुटी जर प्रवेशद्वारावरती असेल तर तिथून असेल आणि तिथून जर आपण आतमध्ये प्रवेश केला तर आपली नकारात्मक ऊर्जा ही तिथे संपत असते. म्हणून तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने गॅस शेगडीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आणि अन्नपूर्णा देवीला समर्पित असणारा दिवस. ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. घरामध्ये अन्नधान्य ती कधीही संपू देत नाही. अन्नपूर्णा मातेचा सदैव वास असावा, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये यासाठी या दिवशी आपल्याला गॅस शेगडीचं देखील आवर्जून पूजन करायचं आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे तुळशीजवळ सुद्धा काढायचं आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. आपण पौर्णिमेला गुरुवारी तुळशीची जर पूजा केली, दिवा लावला तर आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न जे आहे तर ती येत नाही. आपल्याला एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या तिजोरीवरती काढायचं आहे. ते आपली तिजोरी किंवा कपाट जे आहे जिथे कुठे पैसे ठेवत असाल तिथे देखील तुम्हाला ही स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे असं तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे. प्रत्येक स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे हे जे उपाय आहे तर ते करायचे आहे. या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापुराच्या वड्या ज्या आहे तर त्या आवर्जून जाळा. कापूर हा नकारात्मक ऊर्जा ती नष्ट करत असतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो. यामुळे घरातील समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होत असतात. जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुतक असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे, सेवा आहे तर ही करता येणार नाही. पिरियड्स असेल तर घरामध्ये जर दुसरं कोणी करणारं असेल तर पावित्र्य सांभाळून तुम्ही ही सेवा उपाय जे आहे तर ते करू शकता. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून नक्की उपाय करून बघा आणि केलेला उपायांचं सेवेचं फळ नक्कीच आपल्याला एक ना एक दिवस ईश्वर देतच असतो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.